मला असं वाटतं दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये फार गंभीरपणे घडलेल्या आहे. एक गोष्ट अशी आहे का अर्ज भराच्या अगोदर सन्मान्य भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळेजीनं कोर्टाचा निर्णय याच्या अगोदर म्हटलं होतं का निकाल आला आहे, निकाल आला आहे. कोर्टाचा निर्णय लागायच्या अगोदर काय म्हटलं होतं बावनकुळेनं का निकाल आला आहे, बलकी निकाल आला नव्हता आणि तो आमच्या बाजूने आहे म्हणून सांगितलं होतं. म्हणजे मी पेपर फुटलेला आतापर्यंत पाहिला, पण कोर्टाचा निकाल फुटला हे हिंदुस्थानात पहिल्यांदा घडलं. दुसरी घटना अशी आहे, हे जे दडपशाही आहे लोकशाहीमध्ये, अशा प्रकारची दडपशाही मला असं वाटतं. काय झालं?
दोन मिनिटं बच्चूभाऊ.
पहिला निर्णय मी तुम्हाला सांगितला, इथून आपण चार सभा कव्हर केल्या. हे कोणत्या घेणार आहे? चार सभा आपल्या आज रद्द झाल्या. पाच तास आपला प्रचार थांबवला आहे पोलीस प्रशासनानं, पाचच्या पेक्षा जास्त. व्यवस्थित प्लॅनिंग राहण्याचं, त्याची परवानगी बावीस तारखेला नाकारली आणि तेवीस तारखेला शिक्षण अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्तालय असं म्हटलं का आम्ही दिनेश बुबला परवानगी दिलेली आहे, हा टाकलेला पेंडॉल काढून टाका असं म्हटलेलं आहे. आपण तानाशाही केली, आपण आपण शांतता भंग नाही केली. आता सकाळी आठ वाजता जिल्हा परिषदचा शिक्षण अधिकारी इथं फिरायला आला, त्यांनी सांगितलं का हे पेंडॉल राणाचा काढून टाका, कायदा सुव्यवस्था आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून. पण पोलीस आयुक्तानं त्याचं एकही न ऐकता तानाशाही सुरुवात झाली सकाळपासून आणि आम्हाला फोन यायला लागले का तुम्हारी तुमची सभा दुसरीकडे घ्या.
आणि अशा पद्धतीनं एखाद्या एखाद्या पार्टीच्या कार्यकर्त्यानं जसं बोलाव तसं पोलीसवाले बोलायला लागले, प्रशासकीय अधिकारी बोलायला लागले. याचा अर्थ कायदा संपला आहे, कायद्याचं राज्य संपलेलं आहे. एका रानासाठी
काय सांगाल भाऊ, आ- काय भूमिका घेतली आता आपण?
आता एकंदरीत काही समाजकंटकाच्या माध्यमातून या सगळ्या आमच्या आंदोलनाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, असे काही मॅसेज आम्हाला आले आणि दुसरेच लोक पाठवून इथं काही वेगळा प्रकार करायचा तयारीत आहे. या सगळ्या याचा विचार करून दोन पावलं मागं घेऊन या राज्य देशाची, राज्याची आणि जिल्ह्याची शांतता राहावी, निवडणूक अतिशय शांततेनं व्हावी याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. परवानगी आम्हाला भेटली होती, त्यांना नाकारली होती, आमची आता नाकारली त्यांना दिली. हा घटनाक्रम कायद्याला पूर्ण चिरफाड करणारा आहे आणि याचा जबाब आता आम्हाला जनतेसमोर घेऊनच घ्यायचा आहे. आणि म्हणून आता हे इथं आम्ही मैदान सोडतो आहे, पण निवडणुकीतलं मैदान सोडत नाही. उद्या प्रचंड संख्येनं आमचे कार्यकर्ते, आमचा शेतकरी, शेतमजूर याचं उत्तर देण्यासाठी गाव खेड्यातून मिळेल त्या वाहनं येणार येणार आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का बच्चू भाऊ पहिले रॅली सक्सेस करा आणि रॅली सक्सेस झाली का मग आपण उत्तर देऊ आणि उद्या आमची रॅली झाल्यानंतर मग आम्ही समोर जाऊ व्यवस्थित. तेव्हा आम्ही निर्णय घेऊन या आंदोलनाचा शेवट कसा करायचा तो आम्ही एक ते दोन वाजता आम्ही नेहरू मैदानावर जाहीर करू.
रॅली रॅली रॅलीचं स्वरूप कसं राहणार, कुठून निघणार, कुठून?
रॅली जिल्हा स्टेडियमवर निघणार, जिल्हा स्टेडियमवरून चित्रा टॉकीज, जवाहर गेट, जवाहर गेटवरून राजकमल, नेहरू मैदानाला समाप्त होणार आहे. अशी एकंदरीत बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून समोर जाऊन अशी तिथं येणार आहे आणि प्रचंड संख्येनं हजर राहण्याचा आपल्या माध्यमातून आवाहन करतो आहे.
आणि सभा सभा कुठं होईल आपलं?
नेहरू मैदानावर.
नेहरू मैदान.
हो, उद्या सगळ्या कार्यकर्त्याला विचारून सगळ्या जनतेनं जे म्हणेल, कारण पंचवीस नंतर सव्वीस तारीख आहे मतदानाची, यांचं जे प्लॅनिंग आहे हे अतिशय वेगळं आहे. आज आम्हाला अटक करून आमचा प्रचार थांबवायचा प्रयत्न करण्याचा त्यांचं एकंदरीत षडयंत्र होतं. सात तास आमचा प्रचार या पोलीस आयुक्तानं थांबवलेला आहे, पोलीस प्रशासनानं थांबवला आहे, आचारसंहितेचा भंग त्यांनी केलेला आहे. त्यांचं प्लॅनिंगप्रमाणे आज आमच्या हातून काही विपरीत घटना करावी आणि आम्हाला अटक करून उद्याची रॅली फेल करावी असं त्यांचं एकंदरीत प्लॅनिंग होतं. ते प्लॅनिंग आमचं त्यांचं हाणून पाडायचं आहे. उद्या शांततेनं आम्हाला रॅली काढून मग आम्ही निर्णय घेऊ.
कायदा पाय तुळवे पाय तुळवे आम्ही तुळवल्या जात असेल तर याचा जबाब आपल्याला द्यावा लागणार आहे. मित्र लक्षात घ्या, बावीसले भाजपले परवानगी नाकारली, आपली परवानगी कायम ठेवली. तेवीस तारखेला सकाळी पत्र दिलं का हा पंड मंडप काढा, आणि सात वाजता भाजपले परवानगी नाकारलेल्या पार्टीले आपल्याला परवानगी दिली. आणि सात वाजता रात्री असं घडलं का आपली परवानगी नाकारली आणि ज्याला नाकारली होती त्या पार्टीला परवानगी दिली. हे दोन गृहमंत्री येत आहे, दोन गृहमंत्रीच्या सभेला कायदा तुळवून गृहमंत्री इथं येत आहे. आम्ही एकही शब्द याच्यातला खोटा बोलला नाही. आम्ही कुठल्याही प्रकारचं हे वातावरण शांतता भंग करण्याची आमची कुठलीही मानसिकता नाही. आम्ही आमचा पेंडॉल टाकायला गेलो, आमची गाडी पाठवली, या पोलिसांना अडवली. आता एक सांगा, परवानगी भेटली सात वाजता आणि पेंडॉल कायम ठेवला. जसा कोर्टाचा निकाल याच्या अगोदर बावनकुळेजीनं सांगितलं का निकाल आला आहे आणि तो आमच्या बाजूने आहे, परवानगी भेटायच्या अगोदर पेंडॉल उभा आहे. ही दडपशाही आहे आणि आम्ही या दडपशाहीचं अशांततेनं प्रमाणे अटॅक करून आम्ही काहीतरी वेगळं करेल असा राणाचा अंदाज होता. पोलीस प्रशासन आणि राणाच्या गुप्त बैठकी झाल्या की आप ऐसा प्लान करो कि वो इधर आएगा, आप उसको रुखा देना, तुम्ही त्यांना थांबून ठेवा. थांबून ठेवल्यावर ते अटॅक करण आणि हाणामारी झाली का दिनेश बुबन आणि Bacchu कडूले अटक करा. म्हणजे प्लॅन.